ऊद घालण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कुणीही उदाला आडवे जाऊ नका. विठ्ठला विठ्ठला. आज मामाकडे आम्हाला मागणं मागायचंय की मामा आज तुझ्या दरबारात आलोय. मामा आता परवा दिवशी तू आमच्या गावामधून जाणार. मामा हा जगाचा मालक पुन्हा आपल्या गावामध्ये कधी येईल? माझ्या मामाची सेवा आपल्याला कधी करायला? परंतु जाता जाता मात्र माझ्या मामाला मागणं मागून जा की मामा द्यायचंय ना मामा, फक्त एक दान दे की मामा फक्त तुझ्या नावाचा विसर मामा कधी पडू देऊ नको. परंतु आमच्या सामान्यांच्या मागण्या फार वेगळ्या आहेत बाबा. आम्ही मामाकडे मागतो, परंतु आम्ही काय मागतो जरा लक्ष देऊ नाही का? वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य. वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य. बाबा ह्या कुणाच्या मागण्या झाल्या? आपल्या सामान्य माणसाच्या. आपण मामा समोर गेलो की मामाला फक्त एवढंच मागणं मागणार की मामा 2 एकर आहे त्याची 4 एकर होऊ दे. मामा माझ्या लेखाला काही अजून लेकरू बाळ झालं नाही, मामा तेवढं लेकरू बाळ होऊ दे बघ. मामा जी भावाबर केस लढतोय ना मामा, त्याचा निकाल माझ्याच बाजूने लागू दे. ह्या कुणाच्या मागण्या झाल्या? आपल्या मागण्या झाल्या. परंतु ऐका, जगद्गुरु तुकोबाराय आज देवाकडे मागणे मागतात की देवा हेच दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवा जर काही द्यायचंय ना तर देवा फक्त एवढं एक दान दे की तुझ्या नावाचा विसर कधी पडू देऊ नको. बघा, एकदा जर का देव तुम्हाला द्यायला लागला की पुन्हा कोणत्या हातानं घ्यायचं आम्हाला हेच कळत नाही. या जगाच्या मालकाची वाणी खरी ठरू लागली. साध्या सुध्या धनगर कुटुंबामध्ये जन्म घेतला, पण धनगर कुटुंबामध्ये तर प्रत्येक माणूस जन्म घेईल, मग प्रत्येकाची वाणी सत्य होत नाही बाबा.
ऐका, स्वतः भगवान परमात्म्याने, स्वतः देवदूतांनी माझ्या मामाची परीक्षा घेतली. मामा कडक उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या शोधामध्ये इकडून तिकडे फिरू लागले. भर ऊन आहे, कडक उन्हाळा पडला, आता पाणी प्यायचे फार अशी तहान लागली. मग पाणी प्यायचं. पूर्वी काय फिल्टर नव्हते, वॉटर प्लांट नव्हते. मग या विहिरीमधून त्या विहिरीमध्ये मामा डोकू लागले, परंतु विहिरी मात्र कोरड्या पडल्या होत्या. आता काय करावं, तहान तर फार लागली. मग एका अवघड विहिरीमध्ये मामाला डोकवलं, जी विहीर फार खोल होती. त्या खोल असणाऱ्या विहिरीमध्ये या जगाच्या मालकानं डोकवलं, पाणी तळाला गेलेलं होतं. आता पाणी प्यायचंय. माझे मामा त्या विहिरीमध्ये उतरले आणि पाणी पिऊन ज्यावेळी वरती आले त्यावेळी दोन व्यक्ती ज्यांनी भगव्या रंगाचे कपडे घातले होती, गळ्यामध्ये सुंदर अशा तुळशीच्या माळा होत्या, आणि त्या व्यक्तींनी मामाला सांगितलं, अरे बाळू, तहान लागली बघ, बाळू पाणी प्यायला दिलंस तर बरं होईल. मामानं इतर विचार न करता स्वतः मामा त्या अवघड असणाऱ्या विहिरीमध्ये, खोल असणाऱ्या विहिरीमध्ये पटपट उतरले आणि पाणी वरती घेऊन आले. पाण्याचं असणारं पात्र, पाण्याचं असणारं भांड त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिलं. त्या व्यक्तीनं त्या भांड्यामध्ये असणारं पाणी प्राशन केलं. त्या साधूनं त्या भांड्यामध्ये असणारं पाणी ज्यावेळी पिऊन घेतलं, तहान भागली नाही बाबा. एका वेळी पाणी आणलं तर तहान भागली नाही. बाळू, अजून पाणी देतोस का प्यायला? होय, देतो की. पुन्हा ते पात्र आपल्या हातामध्ये घेतलं, पुन्हा त्या उघड विहिरीमध्ये, खोल असणाऱ्या विहिरीमध्ये मामा उतरले आणि पुन्हा त्या पात्रामध्ये पाणी घेतलं आणि पुन्हा मामा वरती.